नमस्कार मित्रांनो, मी राजा केतकर तुमचं सेव्हन राऊंड इन्फोटेनमेंटमध्ये स्वागत करतो. तुमच्या ओळखीत नक्कीच अशी काही मंडळी असतील ज्यांचं योग्य वयात लग्न झालं होतं, पण काही कारणास्तव त्यांच्या जोडीदाराचं निधन झालं आहे किंवा त्यांचा घटस्फोट झाला आहे. अशा व्यक्तींना काही वर्षांनंतर एकटेपणाचा त्रास होऊ शकतो. घटस्फोटीत, विधवा, विधुर यांच्या भोवताली माणसांचा कितीही गराडा असला तरी त्यांना एकटेपणा जाणवतो. हा एकटेपणा अनेकांच्या आयुष्यात नकारात्मकता म्हणजेच नेगेटिव्हिटी घेऊन येतो. जर एकटेपणाने तुम्हीही ग्रासले असाल तर आपल्या आयुष्याचे आपणच शिल्पकार आहोत असं म्हणत यातून बाहेर पडण्याचा मार्गही आपणच शोधायला हवा. असा हा एकटेपणा दूर करण्यासाठी, तुमचं सामर्थ्य वाढवण्यासाठी आणि मानसिक तणावातून बाहेर येण्यासाठी सोबती मीट हा अनोखा उपक्रम तुमच्या एकाकी झालेल्या भकास आयुष्याला नवीन दिशा आणि नवीन प्रेरणा देईल. जाणून घेऊया सोबती मीट या उपक्रमाबद्दल काही विशेष माहिती. जेव्हा आपण शाळेत होतो किंवा कॉलेजमध्ये होतो तेव्हा नवीन मित्रमैत्रिणी बनवणं सहज शक्य होतं, पण जसं जसं आपलं वय वाढतं तसं नवीन लोकांबरोबर ऍडजस्ट करण्याची कॅपॅसिटी आणि त्यासाठी लागणारी फ्लेक्सिबिलिटी या दोन्ही गोष्टी कमी झालेल्या असतात. तसंच 40 किंवा 40च्या पुढे तुमचे आई वडील म्हातारे झालेले असतात किंवा देवाघरी गेलेले असतात, म्हणून त्यांचाही तुम्हाला सपोर्ट नसतो. काही जणांची मुलं मोठी झालेली असतात, ते त्यांच्या विश्वात जगत असतात, त्यांनाही आपल्यासाठी वेळ नसतो. अशा वेळी जाणवायला लागतो तो एकटेपणा. अशा एकटेपणावर मात करण्यासाठी, आनंदाचे क्षण आपल्या आयुष्यात येण्यासाठी, इतरांप्रमाणे आनंदी होण्यासाठी, एकत्रितपणे मज्जा मस्ती सण साजरे करण्यासाठी, आपली सुखदुःख सांगण्यासाठी प्रत्येकाला एक सोबतीची गरज असते. तो मित्र असो किंवा मैत्रीण किंवा योग्य जोडीदार, जो आपल्या भावनिक, मानसिक आणि आर्थिक गरजा समजून आपला एकटेपणा दूर करेल. एकमेकांना चांगले पर्याय मिळावेत याच उद्देशाने घटस्फोटीत, विधवा, विधुरांना सोबती मीट हा आयुष्याला एक नवसंजीवनी देणारा उपक्रम सुरू झाला आहे. वळूया आजच्या महत्वाच्या विषयाकडे. तुम्हाला एक योग्य सोबती मिळावा यासाठी बिजबुल प्रस्तुत सोबती meet a one day get together आणि सोबती हॅपी वीकेंड फन या इव्हेंटचं आयोजन केलं जात आहे. सोबती meet a one day get together या इव्हेंटचं महाराष्ट्रातील विविध शहरांमध्ये आयोजन केलं जात आहे आणि या इव्हेंटमध्ये परिचय सत्र, मनोरंजन ऍक्टिव्हिटीज, तुमच्या चहा नाश्त्याची सोय आणि दुपारच्या उत्तम स्वादिष्ट जेवणाची सर्व व्यवस्था केली जाते. तसंच सोबती हॅपी वीकेंड फन या उपक्रमाला सुद्धा महाराष्ट्रातून चांगला प्रतिसाद मिळत असल्याने एक रात्र 2 दिवस हॅपी वीकेंड फनचं नियोजन केलं जातं. यात लेडीजसाठी स्वतंत्र रूम्स, दोन वेळचा चहा नाश्ता, दोन वेळचे आवडीनुसार व्हेज नॉनव्हेज जेवण, रिसॉर्टच्या उपलब्धतेनुसार म्युझिक मनोरंजन, स्विमिंग, रेन डान्स व इतर ऍक्टिव्हिटीजची व्यवस्था केली जाते.
मित्रांनो, हा एक फन फील्ड इव्हेंट आहे. यामध्ये इंटरॅक्शन असणार आहे. तुम्ही नवीन लोकांबरोबर संवाद साधू शकता, नवीन मित्रमैत्रिणी बनवू शकता, एका नवीन नात्याला सुरुवात करू शकता. विशेष सूचना, जे योग्य जोडीदाराच्या शोधात आहेत त्यांनी sobti.com या वेबसाईटवर जाऊन मोफत रजिस्ट्रेशन करून अप्रुव्हलसाठी आधार कार्ड अपलोड करणं आवश्यक आहे. तुमच्या ओळखीत जर अशी कोणी मंडळी असतील ज्यांना हा इव्हेंट अटेंड करायला आवडेल, त्यांना तुम्ही सोबती मीटचे पॅकेज गिफ्ट म्हणून देऊ शकता. या इव्हेंटची अधिक माहिती जाणून घेण्यासाठी किंवा तुमच्या मनात या इव्हेंट बद्दल काही शंका असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर तुम्ही कॉल करू शकता. 8668417465 या क्रमांकांवर कॉल करून आयोजकांशी संपर्क साधा. आजच तुमचा फोन उचला. मर्यादित जागा घेत असल्यामुळे आयोजकांशी संपर्क साधून रजिस्ट्रेशन प्रोसेस पूर्ण करा. गेट टुगेदर आणि मैत्रीचा आनंद लुटा. चला तर मग तुमच्या ओळखीच्या लोकांबरोबर हा व्हिडिओ शेअर करा. तुम्ही शेअर केलेल्या व्हिडिओमुळे एकटेपणाचा सामना करत असलेल्या घटस्फोटीत, विधवा, विधुर आणि गरजूंना चांगला सोबती मिळू शकतो. जय हिंद, जय भारत.